माहीत नाही.
माईक
अरे दादा, सर्वप्रथम आज माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं आज स्वागत करतोय. आणि आपला आज महाराष्ट्राचा लाडका महबूब आठ हजार एक नंबरचा आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये दादा त्याने आज गुलाल घेऊन दिलेला आहे तुम्हाला, त्याबद्दल काय सांगाल दादा?
काय सांगायचं बैलाबद्दल सांगला तितका कमी आहे. इतका बैलाला म्हणजे दुखापत असताना पण तो त्याच वेगाने पळातो, त्याचा आम्हाला गर्व आहे. तो इतका दुखापत असताना पण तो त्याच वेगाने पळातो. आणि अजून दोन वर्ष तर त्यांनी खूप दुखापतानीच काढलेली. दोन वर्ष झालं तर तो पळायला लागला आहे. आणि त्याच्यानंतर आता पण त्याच्या शे शेपटीला जखम झाली, तरी पण आम्ही दोन शर्यती त्याच्यावर केल्या. बैलांनी ज त्याचे दुखापत न बघता आमचं त्यांनी मान ठेवलेलं आहे.
आणि दादा, जो मान तुमचा ठेवलेला आहे, दोन वर्षे काल हा तुमचा भूतकाळात गेलेला होता आणि जो आताचा जो काल आहे हा त्या महबूबने तुम्हाला दाखवून देखील लोकांना दिलेला आहे, त्याबद्दल काय बोलाल?
काय बोलायचं, लोकां बैल ज्या वेगाने पळतो ना त्या वेगाने म्हणजे समोरच्याला पण बोलायला प्रश्न नाही ठेवत तो का बाबा चल बैलाला जखम आहे म्हणून कमी पळेल असा तसा. एखाद्याला वीक पॉईंट असतो पण त्या ह्या बैलाला वीक पॉईंट कोणताच नाही.
आणि दादा, भरपूर वेळेला तो अड्ड्यामध्ये असा चांगला असा पलतोय देखील. आणि दादा, एक प्रश्न असणार आहे तुम्हाला माझ्याकडून, तर दादा ज्या वेळेस बैल तुमचा आजारी होता त्यावेळेस त्याची म्हणजे बैलाची काळजी कशी घेतली जात होती?
काळजी आता आमचा विजय भोईर, जयंता यावेळी बैलाची खूप खूप म्हणजे मुलासारखी काळजी घेतलेली आहे. एखादा दुसरा व्यक्ती तर नाही घेऊ शकतं, पण ते एकदम मुलासारखा त्याला एकदम स्वतःच्या पोरासारखा वागून त्याला इतका त्याचा जी जखम साफसफाई करताना इतकी काळजी घेतली ना कोणीच नाही करू शकत.
आणि दादा, त्याची डाईट वगैरे आणि खुराक वगैरे आणि त्याचा चालवण्याचं काम वगैरे आपली मुलंच करत असतील.
मुलंच करतात,
आणि जे त्याचं जे खाण्याचं जे टायमिंग आहे तो असा सकाळी सात वाजता असेल किंवा संध्याकाळी सहा वाजता असेल, त्याचा कोण बघतोय?
ते मुलंच बघतात, सगळी मुलं असतात.
सगळी सगळी मुलं सगळी मुलं सगळी मुलं.
सगळी मुलं बघतात ना. आणि दादा, खरोखर असा चांगला महबूब देखील पळतोय आणि त्यांचे दुसरे मालक देखील आलेले आहेत दादा, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. आणि दादा, एक प्रश्न का दादा, शर्यतीमध्ये ज्या वेळेस तुम्ही आपल्या महबूबला घेऊन येता त्यावेळेस त्याची चाल आणि ढाल कशी असते, म्हणजे घरातून निघता वेळेस?
नाही, शर्यतीच्या दिवशी तरी जरा चाल आणि रुबाब थोडा वेगळा असतो. का आत्ता टेम्पो जर आला, टेम्पो कोणताही आला बेडाजवळ तरी खाया पियाचं सोडून देतो. तर त्याला असं वाटतो कधी मला टेम्पोत भरतात कधी मैदानात नेतात, नाहीतर मग माती उकरत घेतो.
आणि दादा, भिवंडीमध्ये एक क्रमांकाचा मानकरी झाला होता, म्हणजे आपला ठाणा भिवंडी केसरी, मुंबई महाराष्ट्र
हम्म. मुंबई
मुंबई केसरी.
केसरी झाला होता महबूब आणि वरदान.
हम्म. बरोबर.
आणि त्यावेळेस तिन्हील्या गटाला म्हणजे पहिल्या गटाला गाडी आपली फॉल झाली होती नाही ना?
नाही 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 मोकळीच लागलेली.
आणि म्हणजे आपली गाडी लागली होती का त्यावेळेस?
आणि दोन्ही गाड्या समान उतरल्या, दोघं दो दोन्ही गाड्यांना निकाल दिलेला त्या टायमाला.
आणि तो निकाल हा आपल्या महबूबला भेटला होता.
नाही नाही, त्या पण गाडीला निकाल दिलेला होता त्या
दोन्ही गाड्यांना सेमी
दोन्ही
दोन्ही गाड्यांना
सामान निकाल दिला
गाड्यांना सेम निकाल
दिलेला आणि दोन्ही गाड्या
हा.
दिलेला त्या.
सेमीला एकत्र उतरलेल्या.
आणि दादा मग त्यावेळेस आपला एक नंबर देखील झाला होता. आणि दादा ज्या वेळेस तुम्ही मुंबई केसरी मारला त्यावेळेसचा आनंद देखील मोठा असेल तुम्हाला, कारण की आज आपल्या मुंबईमध्ये स्वतःच्या आपल्या म्हणजे मुंबईमध्ये एक नंबर केल्यावर माणसाला थोडा आनंद वेगळा असतो, त्याबद्दल काय बोलाल?
मुंबईमध्ये पहिल्यांदा मैदान झाला आणि पहिल्यांदा आम्ही एक नंबर केला. म्हणजे हा कधीही इतिहास काढला तरी सांगता येईल का बाबा ह्या मैदानात आमच्या बैलांनी एक नंबर केलेला. पहिल्यांदा जेव्हा मुंबईमध्ये मैदान झालं त्या टायमाला आमच्या बैलांनी एक नंबर केलेला होता तीन फेरे पळून.
म्हणजे ज्या वेळेस ज्या वेळेस मुंबईमध्ये अजून एकदा पूर्ण म्हणजे पकडून चाला का दुसऱ्या वेळेस अड्डे होतील त्यावेळेस वरदानचा आणि आपल्या लाडक्या महबूबचं नाव देखील तिथं पहिला जोडला जाईल.
हा एक इतिहास राहील त्या बैलाचा. हां.
आणि हीच अपेक्षा असेल दादा तुमच्याकडून का महबूबने असंच पलावं आणि तुम्हाला देखील चांगला गुलाल द्यावा त्यांनी आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण करावी.
हम्म.
धन्यवाद थोडा वेळ दिल्याबद्दल तुमचा. काय जास्त.